Shri Swami Samarth सगळ्यांना. तर मी आज आहे ना उंबरठ्याचं हळदी लेपन कसं करायचं ते दाखवणार आहे. आज गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला, त्यामुळे मी हळदी लेपन केलं आहे. तर तुम्हाला मी सांगते हळदी लेपन कसं करायचं ते. त्यासाठी इथं मी एक चमचा हळद घेतलेली आहे आणि इथं अष्टीगंध घेतलेला आहे चंदनयुक्त. यामुळे खूप छान सुवास येतो अष्टीगंधामुळे. हे मी एक चमचा असं घेणार आहे. तुम्ही हळदी लेपन नक्की करून बघा, खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते घरामध्ये, खूप शुभ असतं. आणि हळदी लेपन केलेलं घरामध्ये उंबरठ्याला ना हळदी लेपन केलेलं खूप शुभ असतं. आता इथे मी एक चमचा गोमूत्र घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे गोमूत्र घ्यायचं आहे. मी ना गावाकडनं आणलं होतं गोमूत्र. आता इथे मी गुलाबजल घेतलेलं आहे. तुमच्याकडे गुलाबजल नसलं तरी घरातलं पाणी घेतलं तरी चालू शकतं. गंगाजल घेऊ शकता तुम्ही. मी इथे थोडं गंगाजल पण घेतलेलं आहे. माझ्याकडे गंगाजल पण आहे, त्यामुळे गंगाजल पण मी घेतलेलं आहे इथे थोडंसं. तुम्ही ताजं पाणी पण घेऊ शकता घरातलं. असं नाही की गंगाजलच पाहिजे गुलाबजलच पाहिजे, तसं काही नाही. पण तुम्ही हळदी लेपन नक्की करा उंबरठ्याला. हळदी लेपन केल्याने खूप खूप छान पॉझिटिव्हिटी येते, कारण की माझा स्वतःचा अनुभव असा आहे. आता इथं मी एक वस्तू घेतलेली आहे, ते म्हणजे हिंग. हिंगामुळे ना असं की नजर, वाईट नजर असते ना ती लागत नाही आपल्या घराला. तुम्ही एकदा हे करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. केल्याशिवाय तर काही कळत नाही ना, एकदा तर करून बघा. अशा प्रकारे आपण आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही पेस्ट जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त जास्त घट्ट पण नाही करायची. अशी मीडियम अशी ही पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये बघत असताना कशा प्रकारे करायची ती. अशा प्रकारे ही चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. मी आता ही आहे ना 3 वर्ष झालं करते, मला खूप छान अनुभव आलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपल्याला अनुभव येतो ना तेव्हा आपल्याला सांगायला पण खूप असं नाही का की बाबा मी केलं आहे, तुम्ही पण करा, ह्याच्यामुळे खूप छान आहे. चांगल्या गोष्टी असेल तर सांगायला काहीच नाही वाटत. आता इथे आहे ना मी हा उंबरठा आहे ना चांगलं स्वच्छ पुसून घेते, असं असं घेतलं अशा प्रकारे. हे पावलं लावलेली आहेत मी, ते पण छान असे पुसून घ्यायचे. मी बघा तुम्हाला दिसत असेल पहिलं पण मी हा असा हळदीले पण करते, दर गुरुवारी करते मी हे. आणि अमावस्येच्या वेळेस नाही स्वच्छ धुवून काढते हे. आता ही पेस्ट आहे ना अशा प्रकारे टाकून घ्यायची असे सगळीकडे. एकाच ठिकाणी टाकले तर ते पसरत नाही, मग असे असे टाकून घ्यायची प्रत्येक ठिकाणी थोडी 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 थोडी. तुम्ही हे ना खरंच एकदा करून बघा. आणि हे ना असं हाताने ना हे करून घ्यायचं, असं पसरून घ्यायचं सगळीकडे अशा प्रकारे, खालून वरून खालच्या बाजूने चौक ह्याला सगळं असं पसरून घ्यायचे.
अशी पेस्ट केली ना छान लागून जाते, म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. असं एक आहे. पावलांच्या इकडनं वगैरे पण असं तुम्ही लावू शकता हे. आणि मी ह्यातली थोडी पेस्ट ना अशीच ठेवते ते दरवाजाला वगैरे, तुम्हाला आता कळणच पुढे व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण की मी एक नवीन यूट्यूबर आहे, त्यासाठी मला सपोर्ट करा. आता अशा प्रकारे मी हे पूर्ण आहे ना छान पद्धतीने लावून घेतलेलं आहे. मी हे गुरुवारीच करते शक्यतो, आणि काही कार्यक्रम वगैरे असतील घरात तर करते. गुरुवारी केल्यामुळे खूप छान छान म्हणजे केंद्रामध्ये पण सांगतात असं करा वगैरे. मी केंद्रामध्ये जाते, शिवण्यामध्ये जाते केंद्रात, तिथे पण आम्हाला असं सांगतात. आता आपल्याला कसं मेकअप वगैरे करावं लागतं तसं आपण घराला पण थोडं सजून घ्यायचं. अशा प्रकारे आता माझं लावून झालं आहे, तर मी हे साईडचं पुसून काढते. थोडं सुकून द्यायचं आणि 10-15 मिनटं फॅन फास्ट करायचा आणि सुकून द्यायचं आहे अशा प्रकारे. तर आहे ना मी दरवाजावर पण असंच स्वस्तिक काढणार आहे. अशा प्रकारे स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. दरवाजावर पण स्वस्तिक काढल्यामुळे खूप फायदा होतो. तर कॅमेरा माझ्या मुलाने धरल्यामुळे ना खूप तो हलवतो कॅमेरा, त्यामुळे तुम्हाला असं हललं दिसत असेल सगळं. छोट्या मुलाने कॅमेरा धरलेला आहे, तो काय ऐकतच नव्हता, त्यामुळे त्याला कॅमेरा दिला आहे. आता इथे किचन वाट्यावर पण आपण इथे काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मला जमते तसं मी केलेलं आहे, इथे स्वस्तिक काढलेलं आहे. आणि आपण शुक्रवारची पण आहे ना गॅसची वगैरे पूजा करायची आहे. आता मी इथे दोन ठिकाणी काढणार आहे देवाऱ्याजवळ. माझी देवपूजा ही झालेली आहे. तर मी अशा प्रकारे हे स्वस्तिक काढून घेते इथे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. माझं हे तोरण मी बालाजीवरनं आणलेलं आहे. तुम्हाला मला बालाजीविषयी पण माहिती सांगायची आहे. तिथलं आमचं कसं काय झालं तिथं नाही का, आम्ही कसं राहिलो, काय केलं, हे सगळा व्हिडिओ मी टाकणार आहे. तर तुम्ही फक्त माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आता मी इथे ह्याच्यावर पण काढणार आहे, मग तिजोरीमध्ये तिथे आपण पैसे ठेवतो ना तिथे पण काढणार आहे मी. अशा प्रकारे सगळीकडे काढून घ्यायचं आहे. आता इथे मी टिपका द्यायची विसरले होते, त्यामुळे आता मी इथे ह्याला मध्ये मध्ये टिपके देते. आता आपलं हे हळदीचं सुकस्तर आहे ना, आपण इथे रांगोळी काढून घेणार आहोत. अशा प्रकारे मी साधीच रांगोळी काढते, मला कारण की जास्त रांगोळी काढता येत नाही, त्यामुळे भरपूर करून माझे छापच असतात रांगोळीचे. बघू शकता. पण छोटी का होईना रोज रांगोळी दारापुढे काढायची. आणि तुम्हाला मी एक महत्त्वाची टीप सांगते की ना, ह्या रांगोळीमध्ये पण आहे ना आपण हिंग टाकत जावा थोडंसं, असं आपण हळदी कुंकू कसं टाकतो तसं हिंग टाकत जा, कारण की त्याने पण खूप खूप किंवा आपल्या घरात कोण आलं की आपली पहिली नजर कुठं जाते, रांगोळीवर जाते ना, तर ते रांगोळी नजर गेली की आपल्या इथे आतमध्ये वाईट शक्ती येत नाही.
तर मी हे का म्हणून सांगते की ह्यानी ना खूप फरक पडतो.
अशा प्रकारे मी या
मी हे ना जवळजवळ 2 वर्ष झालं, 2-3 वर्ष झालं करतेच आहे, म्हणजे असं मला खूप अनुभव आलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. जे म्हणजे माझ्यासोबत चांगलं झालेलं आहे ते तुमच्यासोबत पण चांगलं व्हावं एवढीच माझी ह्या मागची भावना आहे, बाकी काही नाही. अशा प्रकारे आता मी हे रांगोळी काढून घेतली. आणि मी कसं आहे, यूट्यूब चालू केलं म्हणजे तुम्हाला काहीतरी माझ्याकडनं देणं म्हणजे असं नाही का काहीतरी शिकूनच जासान तुम्ही, असं माझा असा प्रयत्न आहे. आता इथे मी ना हे रांगोळी काढलेली आज गुरुवारी, त्यामुळे गुरुवारचे छाप काढलेले आहेत आणि इथे स्वस्तिक काढलेले आहे. आता आपण हे जे हळदी कुंकू लावून पूजा करायची आणि फुलं ठेवायची. हे सुकले होते त्यामुळे मी ह्याच्यावर स्वस्तिकचा रांगोळी काढलेली आहे आणि अशा प्रकारे पूजा करून घेतलेली सकाळची. हे थोडं जरा उशीरच झाला, म्हणजे नाही का 10 वगैरे वाजले होते. हे सकाळचं केलं तर खूप छान असतं, पण सकाळचं मला डबे वगैरे असतात त्यामुळे मला थोडं एवढं सकाळी नाही जमत. मला जमल तसं आपलं 11च्या आत वगैरे 12च्या आत वगैरे मी करते हे सगळं. रोज रांगोळी तरी काढते म्हणजे, आणि हे गुरुवारचं हळदी लेपन करते. तर अशा प्रकारे माझी हे ना आणि आपण झालेली आहे म्हणजे इथं आता आपण हे हळदी कुंकू टाकायचे आहे. व्हाईट असली ना रांगोळी त्यात हळदी कुंकू थोडंसं टाकायचं असतं. तुम्ही बघू शकता इथे माझं हळदी लेपन रांगोळी वगैरे हे सगळं झालेलं आहे. अशा प्रकारे झालं.
तर तुम्हाला आहे ना माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
आता हे शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. काही चुकलं असेल तर मला नक्की सांगा, कारण की हा
माझा चॅनल नवीन आहे त्यामुळे.